हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी चाललोय पुण्याला. तर लो गाडी लोड केलेली आहे आणि नेहमीप्रमाणे आपण आलोय इंडियन ऑइलला. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर तुम्ही बघू शकता, आता आपण डिझेल टाकून घेतो मित्रांनो. आज डिझेलचा रेट आहे एक्याण्णव पॉईंट अकरा. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, चला आजची मजा काय असणार आहे. आपल्या सोबत एक मित्र आहे माझा, ओमकार शिंदे, तो पण असणार आहे सोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आपण आता डिझेल टाकलंय ना, आता आपण निघालोय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, मी आता आहे नारायणगाव या ठिकाणी. नारायणगाववर निघतोय मित्रांनो. गाडीमध्ये आहे कमीत कमी तीन टन लोड असणार आहे आपल्या अशोक लेलँड मध्ये. तर मित्रांनो, आपला दोस्त नेहमीच आपल्याला साथ देतो, तशीच तुम्ही साथ द्या आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण अंधार झालेला आहे मित्रांनो. आता नऊ वाजून तीस मिनिटं झाले आणि मी आहे मंचरच्या बायपासला. मंचरच्या बायपासला आलो मित्रांनो. आता पुढे जाऊन आपण चहा पिण्यासाठी थांबणार आहे. तर मित्रांनो, गाडी पार्क केली मित्रांनो आणि खूपच थकवा आला होता, म्हणून आपण आता चहा तरतरीत होणार आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय. गाडीचा पडदा वगैरे खोललाय, गाडीचा फळगा वगैरे खोलून घेतलाय आणि आता आपण तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी कोणत्या ठिकाणी आलोय. मी आलोय कोंढव्याला. कोंढव्याच्या आसपास उंदरी का पुंदरी काहीतरी गावाचं नाव आहे मित्रांनो, उंदरी उंदरी. तर तुम्ही बघू शकता हे कारखाना आहे. या कारखान्यामध्ये काय बनतंय, तर या कारखान्यात बनतात चेअर मित्रांनो. या चेअर साठी हे मटेरियल मागवलेलं आहे त्यांनी. तर तुम्ही बघू शकता हे मटेरियल आहे मित्रांनो. असे छोटे छोटे आहे ना मित्रांनो, याच्यात आहे ना हे हे मटेरियल आहे. हे लोडिंग केलं होतं आपण आणि तेच घेऊन आलो होतो पुण्याला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे त्यांचा कारखाना आहे. इथंच एवढ्याशा कारखान्यामध्ये ते त्यांचं मटेरियल बनवतात, त्याच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हे जे गोडाऊन दाखवलं ना मित्रांनो मी, हे बघू शकता माझ्या पाठीमागे हे जे गोडाऊन आहे ना मित्रांनो, याच्यातलं आहे ना तुम्हाला रॉ मटेरियल कसं असतंय आणि बनल्याच्या नंतर प्रोफेशनल कसं असतंय ते दाखवतो. तर तुम्ही बघू शकता हे रॉ मटेरियल आहे, हे फळ्यांपासून हे बनतंय आणि याच्यापासून हे बनतंय काय हे, आणि याच्यापासून काय बनतंय ना मित्रांनो, हा याच्यापासून काय बनतंय माहिती आहे का मित्रांनो?
भाई मेरा नंबर भी डाल के रखो. हाँ, मेरा नंबर डाल दो उसमें.
तुम्हाला दाखवतो बघा कसं. याच्यावरून तुम्हाला अंदाज नाही येणार मित्रांनो हे काय बनतंय इथं. तर बघू शकता तुम्ही, हे असलं मटेरियल बनणार आहे.
हे रॉ मटेरियल आहे आणि याच्यानंतर हे असं एकदम प्रोफेशनल काम होणार आहे आणि हे मार्केटमध्ये मग विकल्या जाणार आहे मित्रांनो. ब्रँडेड कंपनी, कोणसा कंपनी भैया?
ये आर एस वुडन फर्नीचर.
हा, तर सांगितले या मित्रांनी, तर ती कंपनीची चेअर बनणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, आपण काही साधू सुधू मटेरियल नाही घेऊन आलेलो, खतरनाक असं लोडिंग करून घेऊन आलोय मित्रांनो. तर हा व्हिडिओ मित्रांनो इथंच संपला आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय मित्रांनो.